नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत छोले भटुरे. आधी आपण छोलेचं साहित्य बघूया. छोले घेतले आहेत, हे मी रात्री भिजवले होते. कुकरला 3 शिट्ट्या काढून उकडून घेतलेले आहेत छोले. कोथिंबीर, कांदा, 2 कांदे चिरलेले आहेत, 2 टोमॅटो चिरलेत, लसूण, आलं. त्यासाठी गरम मसाला आपण घेणार आहोत. तीळ, बडीशेप, खसखस, जिरं, 2 विलायची घेतल्या आहेत, जायपत्री थोडीशी घेतली आहे, दालचिनी ही घेतली आहे आणि 4 मिरी घेतली आहे. त्यासाठी लागणार आहे तेल, छोले मसाला घेतला आहे, हळद, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. हे सर्व आपलं छोलेचं सामान आहे. भटुऱ्याचं साहित्य. भटुऱ्यासाठी मी घेतला आहे मैदा अर्धा किलो, 1 वाटी दही, साखर 1 चमचा, बेकिंग पावडर 1 चमचा, बेकिंग सोडा अर्धा चमचा, मीठ 1 वाटी अर्धी वाटी रवा, तेल. सर्वात आधी आपण भटुऱ्याचं साहित्य मळून घेऊया, कारण भटुरा थोडा वेळ आपल्याला भिजवून ठेवावा लागतो, मग छान भटुरे होतात. त्यासाठी आपण पहिलं घेत आहे मैदा, तो चाळून घेऊया आपण. आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत रवा. आता आपण ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर 1 चमचा घेतली आहे, ती घालत आहे. बेकिंग सोडा अर्धा चमचा, साखर घेतली आहे अर्धा चमचा, मीठ घालणार आहोत. त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत दही. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत.
आता जसं लागेल तसं पाणी घालायचं आपण ह्याच्यात. हे आता आपलं पीठ मळून झालं आहे. असं थोडंसं सैलसर मळायचं, तर रवा घातल्यामुळं ते नंतर थोडंसं घट्ट होतं. आता आपण त्याच्यात थोडं तेल घालून घेणार आहोत. कणकेला डोल आपल्या तेल लावून आपण त्याच्यात मळणार आहोत. ते असं आपलं तयार झालं आहे. आता ह्यात जरासं आपण ह्याच्यातच आपटणार आहोत, त्याच्यामुळं आपले छान हलके फुलफुलीत होतात. तर ह्याला जरासं तेल लावून आपण ठेवून देणार आहोत. गोळा बाजूला ठेवून देणार. 1-1.5 तास भिजून द्यायचं, म्हणजे छान होतं आपलं. हे असं तयार झालं आहे. हे बाजूला आपण झाकून ठेवून देणार आहोत. आता आपण हे छोलेसाठी मसाला आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी कांदा आणि टोमॅटो हे आपण कढईमध्ये तेल घालून भाजणार. थोडंसं तेल घातलं आहे. आता आपण कांदा भाजून घेऊया. कांदा गुलाबी होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याने कलर बदलला आहे, असं भाजून झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे जे गरम मसाले घेतले आहेत ते टाकणार आहोत. तीळ, बडीशेप, खसखस, जिरं, दालचिनी, लवंग, मिरी, विलायची आणि जायपत्री.
टोमॅटो टाकणार आहोत. मध्यम छोटे 2 टोमॅटो मी चिरून घेतले होते, ते घालणार आहोत. ते आपण भाजून घेऊया चांगले. हे आपण वाटण भाजून घेतलं आहे, कांदा टोमॅटो वगैरे, आणि त्याच्यामध्ये आपण आता हे मिक्सरमध्ये घातलं आहे. आलं लसूण कोथिंबीर घालणार आहोत आणि हे वाटून घेणार आहोत. आता आपण छोले करायला घेत आहोत. पॅनमध्ये आपण तेल घालून घेऊया. थोडंसं जास्त घालायचं छोलेच्या भाजीसाठी. तेल तापलं आहे, आता आपण ह्याच्यामध्ये जिरं घालूया. आपण हे जे वाटण केलेलं आहे ते घालणार आहोत. थोडं परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत हळद. आता हे आपलं वाटण छान परतून झालं आहे. आता आपण ह्याच्यात लाल मिरची पावडर घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. मी इथं हे 4 चमचे घालणार आहे. हे छान परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता आपण छोले मसाला घेतला आहे तो घालणार आहे. आता हे छान परतून घ्यायचं तेल सुटोस्तोपर्यंत. आता बघा आपला मसाला छान परतला आहे, त्याला तेलही सुटलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये छोले घालणार आहोत. त्यासाठी थोडे छोले आपण त्याच्यात प्रेस करून असे घालणार आहोत. त्यासाठी बाजूला घेत आहोत थोडेसे. हे आपण चमच्याने मॅश करून त्याच्यात टाकणार आहोत.
तुम्ही ग्रेव्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मॅश केलेलं असं घातलं की आपली भाजी मिळून येते. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी घालू शकता. आपण हे वाटण वाटलेले तसंच राहिलेलं पाणी घातलं. चवीनुसार मीठ घालणार आहोत. आणि हे आपण 10-15 मिनटं उकळी येऊन देणार आहोत. आता आपण एक 10 मिनटं झाकून ठेवलं होतं, बघूया आपले कसे छोले तयार झाले. बघा ती छान उकळी आली आहे. आणि हे आता गरम आहे, थोडं थंड झालं की अजून घट्ट होतं. आता आपण भटुरे करायला घेऊया. आता हे आपलं पीठ असं भिजलेलं आहे. आता आपण त्याचे गोळे करून घेऊ. केवढ्या साईजमध्ये तुम्हाला हवं तसं लहान मोठे कुठलेही साईज करू शकतो. तेलाचा हात लावून घ्यायचा. असे गोळे करायचे, असे गोळे करून घ्यायचे. आपण करूया. पोळपाट घेतला आहे, आपण लाटून घेणार आहोत. तेल लावून घेऊ थोडंसं.
याला असं उंड्याला तेल लावून घ्यायचं. असं जेवढं होईल तेवढं हाताने हे करून घ्यायचं आपण. तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता, लांब, थोडंसं गोल. आपलं तेल तापलं आहे, बघूया. तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपलं तापलेलं आहे. आपण भटुरा त्याच्यामध्ये सोडूया. वरची बाजू खाली घालून असं सोडणार आहे. थोडंसं त्याच्यावर असं तेल शिंपडायचं. आपण तो पलटी करणार आहोत. आता आपण हे काढून घेणार आहोत. हे बघा, आपलं छान फुलला आहे, तळून पण झाला आहे. आपण दुसरा करूया. आणि हे पण टाकू. उंडा बारीक घेऊ का?
अशा प्रकारे मी सर्व भटुरे तळून घेणार आहे. तर मंडळी, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर मला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.